विशाल पनवार यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. दोन हजार चोवीस मधील सगळ्यात उत्तम व्हिडिओ आपण पाहू शकतो. तर असं या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सर्वत्र ऊसतोडीचा हंगाम सुरू आहे. यामध्ये बाहेर राज्यातील ऊसतोड कामगार ऊस तोडणीसाठी महाराष्ट्रात येत असतात आणि यांच्या संबंधात एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ऊस तोडून झाल्यावरती हे नवरा बायको बसलेले दिसत आहेत. यामध्ये बायकोचे डोळे आणि नाक पुसताना हा पती दिसत आहे. कदाचित त्या पत्नीला दुःख झाल्यानंतर कशा प्रकारे पतीनं आपलं प्रेम व्यक्त केलेलं आहे तेच या व्हिडिओच्या मार्फत दाखवलंय. प्रेमामध्ये गरीब आणि श्रीमंती नसते, त्यामुळे प्रेम हे प्रेमच असतं. घराच्या कुंडीत सुरक्षित जीवन जगणाऱ्या गुलाबाला जंगलातील वनव्यात भाजणाऱ्या रानफुलांचं दुःख माहीत नसते, अशी एक कमेंट आलेली आहे. त्याचबरोबर या भावानं तर जीवापाड प्रेम लावलेलं आहे. या दोघांना देव नेहमी सुरक्षित आणि आनंदी ठेवो, भावाचा लई जीव आहे तिच्यावरती, अशी सुद्धा कमेंट केलेली आहे. तर दोन हजार चोवीस मधील हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. त्याचबरोबर दोन हजार चोवीस मधील अतिशय सुंदर व्हिडिओ सुद्धा आपण म्हणू शकतो. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.